अगं कारभारने, तुझ्यासाठी खुश खबर आहे, खुश खबर.
कशाची?
अगं तुला काय तरी निसती तू बघ, काय कला सांगू. तुझ्या भावानं काय कला केली तुला माहित आहे का? हा.
का हो?
हे तू तर नुसती हैराण होशील. बस इथं मायापाशी बस जरा. झालाय, मला सांगितलंय तो. हा.
हँग होतोय.
हँग होतोय मोबाईल. तर भावानं काय केलंय, पूजासाठी नवीन मोबाईल देणार आहे आणि एकटीसाठीच नाही पूजासाठी, तर जेवढ्या काय महाराष्ट्रातल्या बहिणी आहेत त्या त्या सगळ्यांसाठी मोबाईल देऊन टाकणार अशी वापर.
त्यांचा का? त्यांचा काही का दुसरा नवीन?
हा, त्यांचा नाही, नवीन मोबाईल घेऊन देणार.
होय.
आणि ही भावानं खरी बातमी आहे. आणि त्याचा फॉर्म कुठं भरायचा आहे ती मी तुम्हाला सांगतो, ऐका व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. आता सुरुवातीला काय झालं, 3 महिने झालं चालू आहे ही खेळ, माहित आहे का तुम्हाला सगळ्यांना माहित आहे बहिणीनो. पूजा तर एवढी खुश आहे म्हणता का नाही, बोलायचं काम नाही. लाडकी बहीण योजना जेव्हापासून निघली तेव्हापासून काय नुसते थाटातच खेळ चालू आहे. आला का हो हप्ता माझ्या भावाने दिलेला? हा, एकदमच 3000 आलो चट करणं, खुश बिचारी. आणि म्हणली होय काय हो लय टोचत होता मला, सारखं गिफ्ट मागवताय आणि काय करतीन अमकच करतीन, सारखं त्या मिशोहून हे मागव ते मागव. आता म्हणली कसं काय माझ्या भावानं पैसे दिले, 3000 चटक्यातच घेतले का नाही, द्या माघारी. अशीच म्हणली मला पहिल्या हप्त्याला 3000 आलं. मी काय नाही ते दिलं, म्हणलं ती <laughs> मेशोच ते दिवशी बाबा आलता ते दिवशी घेतलेली, पुन्हा ती गेल्या आठवड्यात घेतलेली आणि त्याच्या मागं 15 दिवस गेलेली.
लगे
हा, त्याचं पैसे मी बी नाही ते दिलं. आणि मंडळी असं झालं, गेल्या 4 दिवस झाला अजून हप्ता जमा झालाय तिसऱ्या महिन्यातला. कळलंच नाही तिला, सांगितलंच नाही. मी जेव्हा बातम्या बघितल्या त्या आणि जेव्हा बिचारीने चालू केलंय,
म्हटलं माझं कसं काय सगळ्या झालं तर माझं कसं काय नाही.
हो, 1500 जमा झालं दणक्यानं तिसऱ्या महिन्यातलं. आणि आनंदाची बातमी अजून एक बोनस,
दिवाळीचा बोनस.
दिवाळीचा बोनस, दिवाळी महिना आहे तर वरच भावानं बोनस पाठवलाय. किती? 3000 रुपये
एकदम
दिवाळी बोनस. आणि त्याच्यात मोठी आनंदाची बातमी, पण हिला काय आला नाही बरं का बोनस अजून, नाहीतर म्हणशील काढा त्या हप्त्याचं बी काढा आणि ते बी द्या.
माझा मागणी
आणि ही बातमी खरी आहे बरं का, 3-3 हजार रुपये मिळते आसपास शेजारी, तिच्या बहिणीला बी मिळत, लगेच फोन आलता.
मला काल फोन आल्यावर कळलं मला, म्हणलं
आणि मला लगेच म्हणली होय वा ए भावानं पैसे पाठवलेलं चला काढा. म्हणलं कुठलं? आणि ताईला ताई म्हणली मला कसं काय नाही तर.
बोनस.
अगं म्हणलं येतेल. आज किती तारीख आहे? 6 तारीख आहे आज. हा, 6 ते 8 तारखेपर्यंत सगळ्याचं जमा, लय झालं 10 तारखेपर्यंत 3-3 हजार बोनस सगळ्याचाच जमा होणार आहे. तुझं बी जमा होतील, काळजी करू नको. हा, 3-3 हजार रुपये.
होय, विश्वास आहे मला भावावर.
आहे ना?
मग
काय भावानं खरंच बोल केलं व बहिणीचं.
बहिणीचं.
हा, नाही पण खरंच बरं का, आनंदाची बातमी. आणि एकनाथ साहेबाचं खरंच हार्दिक हार्दिक मेवण्याचं माझ्या हार्दिक आभार व्यक्त करतो मनापासून. बहिणीसाठी सुविधा काढली, 3000, 1500, 4500 झालं.
परत माणसाला दाजीसाठी बी काढा.
नाही खरं माझी ती तळमळ मांडायची की खऱ्यानी पूजा. हे का मेहुणा साहेब, तुम्ही बहिणीसाठी केल्या गोष्टी.
लाडका मेहुणा योजना.
हा, पण मेहुण्यासाठी बी काहीतरी काढा, लाडका मेहुणा योजना.
परत माणसाला भाच्यासाठी बी काढा, लाडका भाचा योजना.
नाही अहो खऱ्याने आणि मनापासून सांगतो बरं का, चेष्टा बिष्टा काय करत नाही.
लाडका भाची योजना.
तर माझी खरंच मनापासून तळमळ आहे, मेवण्यासाठी बी काहीतरी काढावं. बिडी काडीसाठी नाही पण मेवण्यासाठी काढावं. मेवना बिडी काडीच करत नाही. <laughs> आणि ही खरी गोष्ट आहे. दाजी आमचं मेवण्यासाठी का काढणं तर माहिती आहे का, त्यांचं काय मेवणं असं आहे तर पैसे आले की बिडी काडीच करणार म्हणून. तर माझं सांगणं आहे, हे भावानं, माझ्या साडू भावांनो, तसलं काय कर नका. दाजीला त्या गोष्टीचा लय राग आहे अत्यंत. त्यांनी योजना ती का काढली नाही तर मेहुणा काय करल, बहिणीपर्यंत पैसे न पोचवता बिडी काडीवर जात्याला, म्हणून लाडकी बहीण योजना काढली. तर आपला पहिला विषय बॅनरला तुम्ही बघितले की लाडक्या बहिणीसाठी दिवाळीला भेटणार मोबाईल. काय भेटणार?
मोबाईल.
खरं आहे, तो बघितलं नाही त्या बातम्या मी ऐकल्या, शॉक का झालीस तशी?
बघते मी, खरं सांगताय का उगं काहीतरी?
खरी बातमी आहे. पण ही बातमी कुणी सांगितली तुला माहित आहे का आता?
हं.
तुला सांगतोच आता. आगामी विधानसभा निवडणुकीपूर्वी सरकारनं बहिणीसाठी काय लाभ दिलाय माहित आहे का? ऍडव्हान्स मध्ये 3000 रुपये तर पाठवलेतच, पण दुसरीकडं शिवसेनेचे नेते बर का, उदय सामंत सर. कोण? उदय सामंत सर, दुसरा भाऊ तुझा.
हा.
हा, दुसऱ्या भावानं 3000 नव मोबाईल देणार स्क्रीन टचचा.
स्क्रीन टचचा का बटनाचा?
हा, स्क्रीन टचचा बहिणीला मोबाईल टाळ्याच.
होय.
मी तर हवालदिकच झालो.
मोबाईल येणार नाही.
हा, आणि त्याचा फॉर्म कुठं भरायचा आहे माहिती आहे का तुम्हाला? सांगतोच थांबा. तुला कसं काय वाटलं तुला मोबाईल मिळायचा आहे?
मला शॉक बसलाय आता मिळल्यावर खरं.
चिमटा घेतो थांब.
बस कातड काढतो.
बसला का? <laughs> नाही खरी बातमी आहे, मोबाईल मिळणार
मी देणारच नाही तुम्हाला.
असं म्हणतेस. तिचा बी मोबाईल आता झालाय खराब, त्याच्यामुळं टायमावरच म्हणजे मोबाईल भेटतोय हा बरं का.
खराब झालाय म्हणजे
आणि लाडकी बहीण योजना दिवाळीला महिलांना भेटणार मोबाईल, पण आता नाही बरं का, दिवाळीला
झाले की मग आता किती दिवस राहिले त्या?
आली की दिवाळी बघ आता दसरा.
20-25.
आता आज कितवी माळ?
चौथी माळ, पाचवी, सहावी, सातवी, आठवी, दसरा. दसरा झाला की 15 दिवसात दिवाळी. 10 एक 20-25 दिवस राहिले, वाट बघ मोबाईलची, सुट्टीच नाही. आता बहिणीनो, तुम्ही खऱ्यानेच लय खुश झाला असाल, मोबाईल भेटणार. आता वरती मी बॅनर दिलेला आहे की बहिणींना मिळणार मोबाईल आणि कुठल्या कुठल्या मिळणार आहे, तर त्याचा फॉर्म कुठं भरायचा आहे ते बी तुम्हाला सांगतो. आता महत्वाच्या मुद्द्याकडे आपण वळूया. मोबाईल तुम्हाला मिळणार, पण त्यासाठी फॉर्म कुठं भरायचा, तर फॉर्म कुठं भरायचा तर मी तुम्हाला सांगतो. ती फॉर्म काय अजून डिक्लेअर झाला नाही कुठं भरायचा आहे ती, बरं का. पण काय झालंय माहित आहे का आपल्याला? घोषणा केली आहे. कुणी? उदय सामंत सरांनी घोषणा केली, दिवाळीला मी मोबाईल देणार, भाऊबीजीचं गिफ्ट देणार अशी घोषणा दिलेली आहे, जाहीर केलेलं आहे त्यांनी.
गिफ्ट भाऊबीजीचं.
तर मग अजून काय त्याचा फॉर्म आलेला नाही, तर नक्की लवकरात लवकर फॉर्म येणार आहे, तर त्याची तुम्ही
तयार करा,
तयारीत राहा.
आपल्या नाही का फॉर्म भरायला?
लगेच. आणतो की लगेच 5 रुपयाचा पेन पळत जाऊन फॉर्म भर चट करणं आला की. आणि तुम्हाला कळतो बरं का बहिणीनो, असा फॉर्म आला की लगेच तुम्हाला टाकतो लगेच ऑनलाईन. चटकन जावा की शेतामध्ये लगेच भरून द्यायचा फॉर्म की कसं करून मोबाईल कारभाराला यावं का काय हो? मोबाईल येत नाही काय मला. तर मंडळी, व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. चेष्टात नाही पण खरं व्हिडिओ. सामंत सरांनी घोषणा केलेली आहे, मोबाईल देणार आहे तर बहिणींना सगळ्यांना. तयारीत राहावा. बातम्या बघितल्या मी, बातम्या बघितल्यावरच मला कळलं आणि म्हणलो आपण सांगतोच माझ्या फॅमिलीला. हा.
मग काय तर.
हा, तर मग तयारीत राहावा सगळ्यांनी आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, सगळ्याला कळावं की बहिणीला मोबाईल भेटणार आहे. आणि फॉर्म कसा आहे, फॉर्म कसा नाही, आला माझ्यापाशी की ऑनलाईन तुम्हाला फॉर्म लगेच सोडून देणार आहे. काय तू पण भर, नको काळजी करू.
तुम्ही भरचाल की?
हा.
तुम्ही भरचाल की म्हणले?
हो, भरणारच, विषयच कट. चला मग, कसं वाटलं सांग.
मला तर भारी वाटलं.
होय.
मोबाईल यायचा म्हणजे.
मग चला मग मंडळी, भेटूया पुढच्या वेळेमध्ये. सगळे तर वाट बघा बहिणीनो मोबाईलची.
दिवाळीची.
मोबाईलची, दिवाळीची म्हणतीस तू, मोबाईलची. चला मग, बाय.
दोन दोन हाताने.